नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दिवाळी सुरू होतीये तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळाची रेसिपी बनवतोय आणि त्यातलाच फराळाचा प्रकार म्हणजे अगदी कुरकुरीत चटपटीत भडंग कसं बनवायचं याची रेसिपी करतोय. भडंग करत असताना आपले बऱ्याचदा भडंग केल्याच्या नंतर ते लूज पडतं, कुरकुरीत होत नाही. यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करतोय पण त्याआधी एक निवेदन आहे. Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स येतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
भडंग बनवण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली. त्यात आपण जे मार्केटमधून मुरमुरे आणले ते थोडेसे गरम करून घेणार आहे, कारण जे पॅकेटमधले मुरमुरे असतात ते कधी कधी लूज असतात, म्हणून आपण थोडेसे गरम करून घेणार आहे. तुम्ही थोडा वेळासाठी ऊन दिलं तरी चालतं, पण ऊन द्यायला शक्य नाही झालं तर मग असे मोठी कढई घ्यायची आणि त्यात हे मुरमुरे गरम करून घ्यायचे. तर आपण हे मुरमुरे या कढईत टाकून घेऊ. तर मी इथं अर्धा किलो मुरमुरे घेतले, त्यामुळे मी मोठी कढई ठेवली. तुमच्याकडे मोठी कढई नसेल तर छोट्या कढईमध्ये दोन तीन बॅचमध्ये थोडे थोडे करून गरम करून घ्यायचे. मुरमुरे गरम करत असताना आपल्या गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे मुरमुरे एकसारखे भाजले जातात आणि कुरकुरीतही होतात. हे मुरमुरे आपण जेव्हा मार्केटमधून आणतो तेव्हा चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचे, कारण त्यात खाली रेती असते आणि मुरमुऱ्याचा भुगाही असतो. चाळल्यामुळे आपले मुरमुरे स्वच्छ होतात, त्यामुळं चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक पाच ते सात मिनिटानंतर आपले मुरमुरे छान कुरकुरीत झाले. मुरमुरे छान भाजलेत. आता आपण गॅस बंद करू आणि फोडणीची तयारी करू. तर भडंग बनवण्याची जी फोडणी देतो आपण त्यासाठी जे आपण साहित्य घेतले ते बघू. इथं मी शेंगदाणे घेतले, साधारण एक एक मध्यम आकाराची वाटी भरून शेंगदाणे घेतलेत. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घेतली, फुटाण्याची डाळ घेतली, दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. हा चिवडा मसाला घेतला इथं तीन चमचे पोह्याचा, थोडंसं खोबरं कापून घेतले. खोबरं कापताना बारीक साईजमध्ये कापायचं आहे. जिरे घेतलेत, हळद घेतली आणि मोहरी घेतली. यात तर बघू.
चवीनुसार मीठ आणि पिठी साखर आपण नंतर घालणार आहे, ते आपण यात घेतलेलं नाहीये. इथं दाखवल्याप्रमाणे प्रमाण हे अर्धा किलोच्या मुरमुऱ्यांसाठी सफिशियंट होतं. कुणाला शेंगदाणे जास्त आवडतात, कुणाला खोबरं जास्त आवडतं, तर त्या त्या प्रमाणात तुम्ही काही साहित्य कमी जास्त करू शकता. तर आपण शेंगदाणे खोबरं हे साहित्य तळून घेणार आहे. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण तेल घालतोय. तर साधारण एक मध्यम आकाराची वाटी भरून तेल घ्यायचंय, जेणेकरून आपले शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित तळलं जाईल. या पद्धतीने तेल टाकून घ्यायचंय. तर मी इथं थोडीशी पसरट कढई घेतली, त्यामुळे मला तेल थोडंसं जास्त लागलं. तुमची खोलगट कढई असेल तर तेल थोडंसं तळण्यासाठी कमी लागतं. तर त्यानंतर आपण शेंगदाणे तळून घेऊ. तेल आपलं छान गरम झालंय, त्यात शेंगदाणे टाकून घेऊ आणि गॅसच्या मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे आपले शेंगदाणे कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने एका सोनेरी रंगावर आपले शेंगदाणे तळून झालेत, छान कुरकुरीत झाले. थोडेसे शेंगदाणे फुटायला लागले की समजायचं आपले शेंगदाणे छान तळून झालेत. त्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेऊ. शेंगदाणे तळून झालेत, त्यानंतर आपण यात खोबरं टाकून घेऊ. खोबऱ्याचे आपण पातळ काप करून घ्यायचे आणि तळतानाही काळजी घ्यायची, कारण खोबरं लगेच लाल होतं. अशा पद्धतीने सोनेरी रंगावर आपलं खोबरं तळून झालंय. त्यानंतर आपण कढीपत्ता तळून घेतला. अशा पद्धतीने आपला कुरकुरीत असा कढीपत्ता तळून घ्यायचा, कारण काय होतं, कढीपत्ता जर लूज राहिला तर आपलं भडंग लूज पडू शकतं, त्यामुळे कढीपत्ता कुरकुरीत तळून घ्यायचा, असा थोडासा वाजतो असा तळून घ्यायचा. त्यानंतर आपण आता काही तेल काढून घेतलंय आणि बाकीचं जे तेल शिल्लक आहे त्यात आपण सगळं साहित्य आता एकत्र तळून घेणार आहे. तर आता त्यानंतर मी यात घालते मोहरी. अशा पद्धतीने मोहरी तडतडली की त्यात आपण घालतोय ठेचून घेतलेला लसूण. लसूण जास्त ठेचून घेतलाय त्यामुळे जास्त तळायची गरज नाही. थोडासा सोनेरी झाला की आपल्याला लसूण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यात घालतोय मिरच्या. ज्या दोन तीन मिरच्या आपण कट करून घेतल्या त्या हिरव्या मिरच्या, त्या कट करून घेतोय. हे सगळं आपण एकदाच टाकतोय.
लसूण आणि मिरच्या आपल्या छान तळत आलाय. त्यानंतर आपण यात घालतोय जिरे, अर्धा चमचा हळद. हळद खूप जास्त घालायची नाही कारण आपल्या मसाल्याला कलर असतो, त्यामुळे हळद जास्त घालायची गरज पडत नाही. त्यानंतर आपण जो चिवडा मसाला घेतला होता तो यात घालून घेऊ. अर्धा किलोसाठी आपण पोह्याचे तीन चमचे भरून रामबंधू चिवडा मसाला घेतला होता. तुम्ही कोणताही मसाला घेऊ शकता. आता ही फोडणी आपली छान तयार झाली. त्यानंतर आपण जे फुटाण्याची डाळ घेतली होती तीही यात टाकून घेऊ. फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, एवढी भाजायची गरज पडत नाही, त्यामुळे आपण ह्याच फोडणीत ती टाकून घेतली. ही फोडणी तयार झाली. त्यानंतर आपण आधी जे शेंगदाणे आणि खोबरं तळून घेतलं होतं, कढीपत्ता, ते सगळं यात एकत्र करून घेऊ. म्हणजे आपला मसाला व्यवस्थित सगळ्या साहित्याला लागतो आणि आपल्या भडंगची चवही छान येते. त्यामुळे हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहे. हे आपण आधी तळून घेतलंय, त्यामुळे दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण गॅस बंद करतोय. जे आपण तळून घेतलेलं सगळं साहित्य या मुरमुऱ्यात ओतून घेऊ. हे गरम असतानाच ओतायचं आहे, म्हणजे आपले मुरमुरे लूज पडत नाही. मुरमुऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि पिठी साखर आपण जर पहिल्यांदा घातली तर ती तळाला जाऊन बसते, त्यामुळे आपल्या भडंगची चव जराशी कमी होती. त्यामुळे आपण हे शेवट घालायचं आहे, म्हणजे मग भडंगला भडंगमध्ये छान मिक्स होऊन आपल्या भडंगला छान चवही येते. तर आपलं भडंग तुम्ही बघू शकता आवाजावरून किती कुरकुरीत झाले. आणि एवढ्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्हाला वाटत असेल तर भडंग आपलं लूज आहे, तर आपण हे सगळं मिक्स केल्यानंतर एक पाच मिनिटं मंद गॅसवर आपलं भडंग परत एकदा हलवून घ्यायचं गॅसवर आणि गरम कढईत तसंच ठेवायचं, म्हणजे कुरकुरीत होतं.
अशा पद्धतीने आपलं कुरकुरीत चमचमीत असं भडंग तयार झालं. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि हे भ भडंग तयार झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे मग आपलं भडंग लूज पडणार नाही. पुन्हा रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.